नमस्कार, आपण पाहत आहोत खान्देश प्रभात डिजिटल.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाकडून नुकताच Vanchit bahujan aghadi ही भाजपची बी टीम असल्याचा आरोप करण्यात आला. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार युवराज भीमराव जाधव यांनी jalgaon त पत्रकार परिषद घेऊन sanjay sawant यांनी केलेले आरोप फेटाळून लावले. पाहूया नेमकं काय म्हणाले युवराज जाधव. हेमंत पाटील, खान्देश प्रभात, jalgaon.
जी पत्रकार परिषद सावंत साहेबांनी घेतली, त्यांनी जे माझ्यावर आरोप केले त्या आरोपा अनुषंगाने आम्ही बी पत्रकार परिषद घेतले. भूषण भोसले हे आमचे CA आहे. ते CA असताना त्यांच्याकडं सर्व राजकीय पक्ष फॉर्म भरता. त्या ठिकाणी त्यांचा गोरे म्हणून एक कर्मचारी आहे, त्यांच्या हातून त्यांनी एक स्टॅम्प वगैरे आणला. तो आपल्याला कल्पना नव्हती, ते आपल्याच माध्यमातून आम्हाला कळालं. जी आम्ही इन्क्वायरी केली तर ते कर्मचारी निघाले, त्यात आम्हाला काही गैर नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी जो आमच्यावर फोटोचा आरोप केला, त्यांचे मित्र करण पवार हे सुद्धा या फोटोमध्ये दिसत आहे, आपण बघू शकता. तुम्हाला व्हिडिओ बी दाखवतो. व्हिडिओ बी करण पवार म्हणताय की मंगेश दादा चव्हाण यांच्या आशीर्वादाने मी नगराध्यक्ष झालो, या व्हिडिओमध्ये आहेच. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, त्यांनी मी जो उमेदवार अर्ज भरला आणि त्या अर्जामध्ये जे अनुमोदक सूचक आहे हे सर्व BJPचे आहे. मी सावंत साहेबांना आवाहन करतो की त्यांनी कोणताही माझा सूचक अनुमोदक BJPचा सदस्यही निघाला तर मी या ठिकाणी या उमेदवारीचा राजीनामा देऊ शकतो व माझ्यावर जे आरोप लावले ते बिनबुडाचे आहे हे मी तुमच्यासमोर सांगतो. आणि जी BJP ही उद्धव बाळासाहेब ठाकरेची बी टीम आहे, BJP वंचित आघाडीची विरोधक आहे. ते संविधानिक बदलाची भाषा करता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकरांचा पक्षाचा मी एक पाईक आहे. त्यांनी मला विश्वासू उमेदवारी दिली. कोणी त्यांच्या दोघीही पक्षाचे प्रस्तावित पक्षांचे पायाखालची जमीन वाळू सरकली आहे, त्यांचा आमची धास्ती पडली आहे, त्यांना कळत नाही आता काय करावं, म्हणून असेच काही छोटे मोठे आरोप आमच्यावर हे चालूच राहणार आणि करणार आहे. तर मी सांगतो की आम्ही वंचित आघाडी ही भारतीय जनता पार्टीचे प्रथम विरोधक आहे, नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विरोधक आहे. आम्ही जो आमच्यासमोर जोही उमेदवार राहील त्यांचा आम्ही विरोधक राहतोच. चाळीसगावचे आमदार हे चाळीसगावचे आहे, आम्ही कोणत्याही कार्यक्रममध्ये भेटलो आणि फोटो काढले तर खंदे समर्थक कसं काय म्हणल्या जाणार आहे?
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.